श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील बुधवार आणि बुधवार हा गणपती बाप्पांचा वार आहे आणि संकष्टी चतुर्थीसुद्धा बुधवारीच आलेली आहे. तर या योगावरती काही नाही केले तरी विड्याच्या पानाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे.
कोणतीही आपली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. संकटाचा पराभव करणारी चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी या शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे कठीण प्रसंगातून सुटका होणे. त्याचप्रमाणे चतुर्थीच्या व्रताचे पालन केल्याने संकटापासून मुक्ती मिळते आणि आर्थिक लाभ होतात. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यामुळे नकारात्मक प्रभाव दूर होतात आणि आपल्या घरामध्ये शांतता राहते. गणपती बाप्पा घरामध्ये येणाऱ्या सर्व अडचणींना दूर करत असतात. त्याचप्रमाणे आपल्या भक्तांच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असतात. संकष्टी चतुर्थी ही बाप्पांची अतिशय प्रिय तिथी आहे. संकष्टी चतुर्थीला आपल्या भक्तांना गणपती बाप्पा निराश करत नाहीत, त्यांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. जो कोणी भक्त त्यांची मनोभावे सेवा करतो, श्रद्धेने निष्ठेने संकष्टीचे व्रत आणि उपवास करतात, तर अशा व्यक्तीच्या इच्छा ज्या आहेत तर त्या शंभर टक्के बाप्पा पूर्ण करत असतात. संकष्टीचा उपवास जो आहे तर तो रात्री चंद्रोदय झाल्यानंतर सोडला जातो. तर अशा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एके ठिकाणी एक विड्याचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. आता हे पान आपण कशा प्रकारे ठेवायचं आहे, कोणी हा उपाय करू शकतं, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटोपून आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा जी आहे तर ती सर्वप्रथम करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही दुधाने पंचामृताने अभिषेक करू शकता. यानंतर ती मूर्ती आपल्याला एका स्वच्छ कपड्याने कोरडी करायची आहे आणि तुम्ही ही जी पूजा आहे तर ती सेपरेट करू शकता किंवा देवघरामध्ये केली तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. त्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही अक्षता अर्पण करू शकता. आवर्जून या दिवशी जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं फूल जरी नाही मिळालं तरी तुम्ही कोणतंही झेंडूचं वगैरे फूल अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. आणि एकवीस दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही मोदक किंवा बुंदीचे लाडू जे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत तर याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. आणि यानंतर आपल्याला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करताना तुम्ही दिवसभरामध्ये कधीही उपाय करू शकता.
यासाठी विड्याचं एक पान घ्यायचं आहे. पान हे अखंड असावं, देठासह असावं. त्याचप्रमाणे आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे, मसूर डाळ लागणार आहे आणि लवंगसुद्धा लागणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक सुपारी जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विड्याच्या पानाचे दोन उपाय पाहणार आहोत. दोनपैकी तुम्ही कोणताही एक उपाय जो आहे तर तो करू शकता. पहिला उपाय आहे बघा, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, विड्याचं पान घ्यायचं आहे. पान हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, देठासह असावं. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ते विड्याचं पान ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली आहे तर त्याच्या समोर आपल्याला हे विड्याचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि या पानावरती बरोबर मध्यभागी आपल्याला थोडंसं कुंकू ओलं करून स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. यानंतर त्या स्वस्तिक चिन्हावरती आपल्याला थोडीशी मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. अगदी थोडीशी चिमूटभर जरी मसूर डाळ ठेवली तरीसुद्धा चालेल, कारण आपल्याला त्या पानाची घडी घालायची आहे, त्यामुळे आपल्याला थोडीशीच मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर या पानाची आपल्याला घडी घालायची आहे. आता घडी घालताना आपल्याला कशा प्रकारे घडी घालायची तर बघा, आपण जसा पानाचा विडा बनवतो तर तशी ही घडी घालायची आहे आणि विडा हा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर या विड्याला आपण घेतलेली जी लवंग आहे तर ती खोचायची आहे. लवंगसुद्धा घेताना आपल्याला न वापरलेली लवंग घ्यायची आहे. फूल असलेली लवंग जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. फूल नसलेली किंवा तुटलेली अशी लवंग आपल्याला अजिबात घ्यायची नाही. यानंतर आपल्याला हा विडा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. एकशे आठ वेळेला ओम गण गणपते नमहा किंवा श्री गणेशाय नमहा तर हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे, एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. आणि हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपली जी इच्छा आहे किंवा आपली जी अडचण आहे, समस्या आहे तर ही समस्या बाप्पांना सांगायची आहे. तुमची समस्या कोणतीही असू द्या, धनासंबंधी, पैशासंबंधी किंवा इतर काही समस्या असेल तरीसुद्धा ती समस्या सांगून या समस्येतून आम्हाला बाहेर काढा म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि हा विडा जो आहे तो बाप्पांच्या चरणावरती अर्पण करायचा आहे. पुन्हा आपल्याला त्या विड्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्तीने आपल्याला त्या विड्याला सुद्धा ओवाळायचा आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हा विडा जो आहे तर तो निर्माल्यामध्ये विसर्जित करायचा आहे. हा झाला एक उपाय. आता दुसरा उपाय आहे, यासाठी सुद्धा आपल्याला विड्याचं एक पान घ्यायचं आहे. ते सुद्धा गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचं आहे. पानाचा देठ बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. थोडंसं आपल्याला कुंकू घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुंकवाऐवजी हळद जरी घेतली तरी सुद्धा चालेल. आणि आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून ते ओलं करून त्या कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक चिन्ह आपल्याला त्या विड्याच्या पानावरती काढायचं आहे. आणि यानंतर बरोबर मध्यभागी आपल्याला काय करायचं आहे, एक सुपारी जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. परंतु ती डायरेक्ट सुपारी न ठेवता आपल्याला काय करायचं आहे, तिला पाच वेळे रक्षासूत्राचा जो धागा असणार आहे तर तो गुंडाळायचा आहे, जो कलाव्याचा धागा असतो. सुपारीसुद्धा घेताना न वापरलेली चांगली घ्यायची आहे, तुटलेली, छिद्र पडलेली किंवा अगोदर वापरलेली सुपारी जी आहे तर ती घ्यायची नाही. बघा, सुपारीला आपण गणपतीचं रूप मानतो, त्यामुळेच आपल्याला या सुपारीला लाल धागासुद्धा गुंडाळून घ्यायचा आहे. पाच वेडे या धाग्याचे आपल्याला गुंडाळून घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकवरती बरोबर मध्यभागी ही सुपारी ठेवायची. यानंतर आपल्याला उजव्या हातामध्ये अकरा काळे तीळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि याच सोबत एक गुळाचा खडासुद्धा घ्यायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ वेळेला ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर हे तीळ जे आहेत तर ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गुळाचा खडा जो आहे तर तो सुद्धा बाप्पांसमोर नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला दोन लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत, फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि यासुद्धा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर अशा प्रकारे हा एक उपाय आहे की विड्याच्या पानावरती सुपारी ठेवायची आणि बाप्पांना आपल्याला तीळ, काळे तीळ जे आहेत तर ते, त्याचसोबत गुळाचा खडा आणि दोन फूल असलेल्या लवंगा अर्पण करायच्या आहेत आणि हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपली जी काही समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे. तर अशा प्रकारे विड्याच्या पानाचे जे उपाय आहेत तर ते आपण घरच्या घरी करू शकतो. तुम्हाला जरी हा उपाय मंदिरात जाऊन करायचा असेल तरीसुद्धा मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी ज्या ठिकाणी दुर्वा उगवतात तर त्या ठिकाणी जाऊन एकशे आठ वेळेला श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः तर हा मंत्र म्हणत आपली जी इच्छा आहे तर ती मनामध्ये बोलत आपल्याला काय करायचं आहे, दोन ज्या दुर्वा आहेत तर त्यांना गाठ मारायची आहे. म्हणजे दुर्वा आपल्याला उपटायच्या नाहीत. आपण ज्या दुर्वा बाप्पांना उपटून अर्पण करतो तर अशा दुर्वा नाही. ज्या ठिकाणी दुर्वा उगवलेल्या आहेत तर त्याच ठिकाणी त्या दुर्वांचं जे रोप असतं तर त्यालाच दुर्वांच्या गाठी ज्या आहेत तर त्या आपल्याला मारायच्या आहेत. फक्त आपल्याला गणपती बाप्पांचा श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणत आणि आपली जी इच्छा आहे तर ती मनामध्ये बोलत आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात.